नमस्कार मित्रांनो, एच एस आर पी म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आता सर्व वाहनांना बसवणे महाराष्ट्रामध्ये बंधनकारक करण्यात आलं आहे आणि त्याची शेवटची तारीख आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हीसुद्धा आपल्या सर्व वाहनांना H S R P number plate बसवून घ्या, कारण की जर तुम्ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या वाहनांना H S R P number plate बसवले नाही तर तुम्हाला आर टी ओकडून फाईन होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या सर्व वाहनांना H S R P number plate बसवून घ्या. तर H S R P number plate कशी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायची, कशी ऑनलाईन बुकिंग करायची, त्याचे सर्व व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिले आहेत. जर तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर ती कशी करायची त्या संबंधितले व्हिडिओ बघायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता आणि आपली H S R P booking करू शकता. तर मित्रांनो, मी जे काही व्हिडिओ टाकले होते एच एस आर पी संबंधितले त्याच्यावरती भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या. त्या सर्व कमेंटला मी उत्तर देण्याचा भरपूर सारा प्रयत्न केला होता, परंतु मित्रांनो बरेचसे प्रश्न वारंवार विचारले जात आहेत, तर त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. तर भरपूर सारे प्रश्न आहेत मित्रांनो, त्याच्यापैकी बरेच जण विचारत होते की आम्ही H S R P number plate booking केली परंतु जी रिसिप्ट येते, प्रिंट येते ती आम्ही डाउनलोड केली नाही, तर ती कशा प्रकारे डाउनलोड करायची या संबंधितलं उत्तरसुद्धा या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर भरपूर सारे लोक विचारत होते की आम्ही फिटमेंट सेंटर निवडले परंतु आम्हाला फिटमेंट सेंटर निव चेंज करायचं आहे, ते बदलायचं आहे, तर ते कशा प्रकारे बदलायचं त्या संबंधितले उत्तरसुद्धा या व्हिडिओमध्ये देऊन. आणि बरेच जण प्रश्न विचारत होते की आमच्याकडे already H S R P number plate आहे परंतु ती खराब झाली तर ती रीऑर्डर कशी करायची, त्या संबंधितलं उत्तरसुद्धा या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. आणि या संबंधितले सर्व काही जे प्रश्न असतील त्या संबंधितले सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, कारण की एच एस आर पी संबंधितले जे सर्व काही प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये देऊन टाकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही H S R P number plate booking केलं असेल तर कमेंटमध्ये हो असं सांगा आणि जर केलं नसेल तर नाही असं सांगा आणि लवकरात लवकर H S R P booking करून घ्या आणि तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरे आता मी द्यायला सुरुवात करतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एच एस आर पी संबंधित भरपूर सारे जे प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांचे उत्तर आता आपण देणार आहोत. तर इथे सर्व प्रश्नांचे उत्तर आहेत, तर आपण एक वन बाय वन सर्व प्रश्नांचे उत्तरे आता जाणून घेणार आहोत. तर याच्यामध्ये भरपूर सारे प्रश्न आहेत, तर आपण जे काही महत्त्वाचेच प्रश्न आहेत तेच आता याचे घेणार आहोत. जर तुम्हाला वेगळे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, त्याच्यावरती सुद्धा उत्तर दिले जाईल. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे, एच एस आर पी स्थापित करणे अनिवार्य आहे का, म्हणजेच H S R P number plate बसवणे आता बंधनकारक आहे आहे का? तर होय, केंद्रीय मोटर वाहन नियम सी एम व्ही आर एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास अंतर्गत सर्व वाहनांना एच एस आर पी बसवणे आता बंधनकारक आहे आणि अनिवार्य आहे. त्याच्यानंतर एक प्रश्न वारंवार विचारला जात होता, तर बुकिंग प्रक्रियेदरम्यान मोबाईल नंबर आणि ईमेल I D देणे आवश्यक आहे का? तर मित्रांनो, बुकिंग प्रक्रियेदरम्यान मोबाईल नंबर देणे आवश्यक आहे, ईमेल I D तुम्हाला ऑप्शनल आहे. तर मोबाईल नंबर का द्यावा लागतो? तुम्हाला रोख पावती किंवा डीलर पॉईंट किंवा एच एस आर पी उपलब्धता किंवा ऑफिस सेक्शनसाठी तुम्हाला ओ टी पी या संबंधित सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवर शेअर केले जातात, त्याच्यामुळे मोबाईल नंबर इथे देणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, बुकिंग आणि इन्स्टॉलेशन प्रक्रिया कशी आहे, तर एच एस आर पी इन्स्टॉलेशनची प्रक्रिया काय आहे या संबंधितला भरपूर सारे प्रश्नसुद्धा बऱ्याच जणांनी विचारले होते. तर नवीन जे वाहनं आहेत ज्यांची दोन हजार एकोणावीस नंतर नोंदणी झाली असेल, दोन हजार एकोणावीस नंतर जे वाहनं रजिस्टर झाले असतील त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही एच एस आर पी बसवण्यासाठी तुमच्या डीलरशी संपर्क करू शकता. डीलर म्हणजे जिथे तुम्ही तुमचं व्हेकल घेतलं असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपर्क संपर्क करा. आणि जर तुमच्याकडे जुनं वाहन असेल दोन हजार एकोणावीस पूर्वी नोंदणी केलेलं, तर तुम्ही आपण जे व्हिडिओ टाकले त्या व्हिडिओप्रमाणे H S R P booking करू शकता. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल, त्या लिंकमधून तुम्ही direct H S R P booking कशी करायची ती संपूर्ण प्रोसेस बघू शकता. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्याच्यावरती जाऊन तो बघून घ्या. तर पुढचा प्रश्न आहे, एच एस आर पीची किंमत किती आहे? तर एच एस आर पीची किंमत आता महाराष्ट्रासाठी दुचाकी स्कूटर टू व्हीलरसाठी आहे तुमची चारशे पन्नास प्लस एक्क्याऐंशी रुपये जी एस टी पाचशे एकतीस रुपये. तीन चाकी वाहनांसाठी आहे पाचशे नव्वद रुपये. हलकी वाहने असतील, तुमची कार वगैरे असेल तर आठशे एकोणऐंशी रुपये. इतक्या साऱ्या ज्या किमती आहेत त्या महाराष्ट्रासाठी आहेत. आणि जर तुम्हाला तुमच्या घरी सोसायटीच्या दारात होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुम्हाला अतिरिक्त शुल्क इथे द्यावं लागेल. तर पुढचा प्रश्न आहे, माझ्या वाहनावर एच एस आर पी लावण्यासाठी सोयीस्कर वेळ आणि ठिकाण निवडणे शक्य आहे का? बरेच जण विचारतात की आम्ही आमच्या सोयीच्या वेळेवर आणि सोयीच्या ठिकाणी नंबर प्लेट बसवू शकतो का? तर याचं उत्तर आहे होय, हे शक्य आहे. तुम्ही तुमच्या वेळेवर, सोयीच्या वेळेवर आणि सोयीच्या ठिकाणी H S R P number plate बसवू शकता. आता याच्यामध्ये पुढचा प्रश्न आहे, मी माझी ऑर्डर दिली आहे परंतु संलग्न स्थान बदलणे शक्य आहे का? तर यांनी ऑर्डर दिली आहे आणि त्यांना स्थान बदलायचं आहे म्हणजे फिटमेंट सिटी बदलायची, तर ते शक्य आहे का? तर होय, पण फक्त ऑर्डरची तयारी आणि फिटमेंट स्थानासाठी स्लॉट उपलब्ध होण्यासाठी. आता तुमचं फिटमेंट सिटी बदलणं शक्य आहे, परंतु ऑर्डरची तयारी आणि फिटमेंट स्थानासाठी स्लॉट उपलब्ध होण्याआधीच ते शक्य आहे. जर ऑर्डरची तयारी पूर्ण झाली असेल आणि स्लॉट तुम्हाला उपलब्ध होऊन गेला असेल त्यानंतर तुम्ही तुमचं स्थान बदलू शकत नाही. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही H S R P booking करतात तेव्हा तुम्ही कृपया व्यवस्थित स्थान तेव्हाच निवडून घ्या, कारण की नंतर जर तुम्ही तुमचं फिटमेंट सिटी चेंज करायला गेले तर खूप गोंधळ होऊ शकतो आणि तुम्हाला उगाचच त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही एकतर फिटमेंट सिटीचं ते स्थान बदलून घ्या किंवा जेव्हा तुम्ही बुकिंग करणार तेव्हाच व्यवस्थित स्थान तिथे निवडून घ्या. आता त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, H S R P G number plate आहे ती बसवण्यासाठी त्याच्या स्थापनेसाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे? तर भरपूर जण प्रश्न विचारत होते की कोणकोणते कागदपत्र तिथे लागतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त जी पेमेंट पावती येते ती एक लागणार आहे आणि वाहन नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच आर सी बुक, आता हे दोन कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. आता पेमेंट पावती जेव्हा तुम्ही ऑनलाईन प्रोसेसने H S R P booking करणार, ते बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला एक पेमेंट पावती येते, ती तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आणि ती पेमेंट पावती आणि वाहनाचा नोंदणी क्रमांक म्हणजेच तुमचं आर सी हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला फिटमेंट सिटीच्या वेळेस लागणार आहे. आणि तुमचे वाहन हे वाहन घेऊन जायचं आहे आणि हे दोन कागदपत्र हे घेऊन गेल्यावर तुम्हाला तिथे H S R P number plate बसून मिळेल. तर त्याच्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न भरपूर जणांनी विचारला होता, तर स्वतः स्थापित करण्याची परवानगी आहे का? तर H S R P number plate तुम्ही स्वतः घरी बसवू शकता का? तर याचं उत्तर आहे नाही. एच एस आर पी अधिकृत डीलरशिपद्वारे स्थापित करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही H S R P number plate घरच्या घरी बसवू शकत नाही, तुम्हाला अधिकृत डीलरशिपद्वारेच इथे स्थापित करणे आवश्यक आहे. आता हा पुढचा जो प्रश्न आहे तो सुद्धा भरपूर जणांनी विचारला होता आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर फिटमेंटच्या वेळी वाहन मालकाने स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे का? तर याचं उत्तर आहे एच एस आर पी आणि स्टिकर लावण्यास लावण्यासाठी फक्त वाहन उपस्थित असणे आवश्यक आहे. या ठिकाणी मालकाने उपस्थित राहणे आवश्यक नाही. तर भरपूर जण प्रश्न विचारत होते की वाहन मालक जे आहे त्यांचा मृत्यू झाला आहे किंवा आम्ही सेकंड हँड गाडी घेतली आहे तर वाहन मालक येऊ शकत नाही. तर बऱ्याच जणांचा प्रश्न होता की स्वतः वाहन मालकाने उपस्थित राहणे आवश्यक आहे का? तर इथे वाहन मालक आवश्यक उपस्थित राहणे आवश्यक नाही आहे, फक्त तुम्ही तुमचं वाहन तिथे घेऊन जाणे आवश्यक आहे आणि जे काही डॉक्युमेंट मी सांगितले, तुमचं आर सी आणि तुमची पेमेंट पावती हे घेऊन जाणे तिथे आवश्यक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मला माझे सर्वात जवळचे जोड केंद्र सापडत नाही. तर तुम्हाला जर तुमचं जवळचं फिटमेंट सिटी सेंटर सापडत नसेल तर तुम्ही तिथे मदत डेस्कवर कॉल करू शकता, जे काही सपोर्टचे नंबर दिले आहेत त्या कॉन्टॅक्ट करू शकता आणि तिथून तुम्ही त्याची मदत घेऊ शकता. जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्याचं मी सर्व काही नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता किंवा वेबसाईटवर जाऊन ते तुम्ही टोल फ्री नंबरवरून सुद्धा कॉल करू शकता. तर मला पेमेंट कर करताना समस्या येत आहेत यासाठी सुद्धा तुम्ही ग्राहक सेवा केंद्राला कॉल करू शकता. त्याच्यानंतरचा पुढचा अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे, मी माझी ऑर्डर कशी रद्द करू किंवा संपादित करू? तर तुमची ऑर्डर रद्द करण्यासाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रालाच कॉल करावा लागेल. त्याच्यानंतर ऑर्डर रद्द करण्याची तुम्ही विन विनंती करू शकता. परंतु मित्रांनो, प्लेट तयार करण्याआधीच आणि ऑर्डर रद्द करू म्हणजे प्लेट तयार होण्यापूर्वीच तुमची ऑर्डर रद्द होऊ शकते. ऑर्डर तयार झाल्यानंतर म्हणजे तुमची प्लेट जर तयार होऊन गेली तर तुमची ऑर्डर रद्द होऊ शकत नाही. तर पुढचा प्रश्न आहे, रद्द केलेल्या ऑर्डरसाठी कोणते परतावा धोरण आहे का? म्हणजेच जर तुम्ही ऑर्डर रद्द केली तर तुमचे जे पैसे परत येणार आहेत त्याच्यासाठी कोणती धोरणं आहेत ते आता जाणून घेऊयात.
जर तुम्ही यशस्वीपणे तुमची ऑर्डर रद्द केली तर तुमच्या परताव्यावरती त्याच दिवशी प्रक्रिया केली जाईल आणि तुमच्या यू पी आय पेमेंटद्वारा तीनशे तीन ते चार कामकाजाच्या दिवसामध्ये तुम्हाला पेमेंट तुमचं परत येऊन जाईल. आणि खाजगी बँक असेल तर चार ते पाच दिवस लागतील आणि राष्ट्रीयकृत बँक असेल तर तुम्हाला सात ते आठ दिवसामध्ये तुमचे पैसे परत येऊन जातील. आता पुढचा जरा महत्त्वाचा प्रश्न घेऊयात. हां, तर हा प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारला होता, मी माझी पेमेंट पावती डाउनलोड करू शकत नाही, तर यासाठी काय करायचं आहे? आता जर तुम्ही पेमेंट पावती डाउनलोड केली नसेल तर तुम्हाला ऑनलाईन एच एस आर पीवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक एच एस आर P स्थिती, H S R P status हे ऑप्शन येईल, त्याच्यावरती जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं आर सी नंबर, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आणि तुम्हाला चेसिस नंबर तिथे टाकायचा आहे. जे काही तुम्हाला तिथे आवश्यक तपशील आहे तो भरून घ्यायचा आहे आणि सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रिंट पावती हे ऑप्शन येईल, त्याच्यानंतर प्रिंट पावती या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा प्रदा अशा प्रकारे तुम्ही तुमची जी पावती ती तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. आता इन्स्टॉलेशन दरम्यान काही समस्या आल्यास काय करायचे? तर मित्रांनो, सपोर्टसाठी बुकिंग वेबसाईटवर दिलेल्या जे काही संपर्क आहेत त्याच्याशी तुम्हाला संपर्क करायचा आहे. ते नंबर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही संपर्क करू शकता. तर आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, एच एस आर पीसाठी वॉरंटी काय आहे? तर मित्रांनो, वॉरंटी काय आहे ते आता आपण बघूयात. तर वॉरंटी पॉलिसीचा संदर्भ आता H S R P S C M V R एकोणीसशे एकोणनव्वदनुसार पाच वर्षाच्या वॉरंटी अंतर्गत समाविष्ट आहे, परंतु यामध्ये खालील कारणामुळे झालेले नुकसान वगळले आहे. तर H S R P number प्लेटसाठी पाच वर्षाची वॉरंटी आहे मित्रांनो, परंतु अपघात किंवा गैरवापर झाला तर तुमची वॉरंटी मिळणार नाही. त्याच्यानंतर स्थापना करताना काही त्रुटी झाल्या किंवा एच एस आर पी तुम्ही प्लेट बसवताना काही चुकीची बसवली असेल तरीसुद्धा तुम्हाला इथे वॉरंटी मिळणार नाही. कठोर रसायने किंवा अतिरिक्त ड्रिलर ड्रिलिंग म्हणजेच जर तुम्ही एच एस आर पी बसवताना त्याच्यावरती अतिरिक्त ड्रिलिंग केलं, जास्त ड्रिलिंग करून दिलं तरीसुद्धा तुम्हाला इथे वॉरंटी मिळणार नाही. आणि जर त्याच्यावरती काही केमिकल टाकलं गेलं असेल किंवा केमिकल पडलं असेल त्याच्यामुळे जर H S R P number plate खराब झाली असेल तर तुम्हाला वॉरंटी मिळणार नाही. आता जर तुम्हाला एच एस आर पीचा वॉरंटीचा दावा करायचा असेल तर तुम्हाला ग्राहक समर्थन ईमेलवरती तुम्हाला फोटोग्राफिक पुरावा सबमिट करावा लागेल, म्हणजेच तुम्हाला नंबर प्लेटचा तिथे फोटो तुम्हाला ईमेल करावा लागेल. जर तुम्ही पात्र असेल तर तुमची प्लेट दुरुस्त केली जाईल किंवा बदलून मिळणार आहे. तर एच एस आर पी संबंधित जे काही प्रश्न होते मित्रांनो, त्या सर्व प्रश्नांचे उत्तरे मी आता देऊन टाकली आहेत. आणि अजूनसुद्धा तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ते सर्व प्रश्न विचारू शकतात. तर तुम्ही जे काही प्रश्न विचारणार त्याचे उत्तरसुद्धा आपण देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.